या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापुरातील बड्या उद्योजकांवर बुधवारी धाड पडल्यानं खळबळ उडाली आहे. या बड्या उद्योजकांकडून काय घबाड किंवा बेकायदेशीर व्यवहार सापडला हे मात्र गुलदस्त्यात आहे. बुधवारी सकाळी सूर्योदयापासून शहरातील अनेक व्यापाऱ्यांच्या घरावर त्यांचे व्यवहार पाहणारे तज्ज्ञांनी जे यांना सल्ला देतात अशांवर कारवाई झाल्यानं प्रचंड खळबळ उडालेली होती. आयकर विभागाचे कर्नाटकातून सोलापुरात तीर्थयात्रा स्टिकर्स लावून पस्तीसहून अधिक वाहनातून सकाळी बडे उद्योजक हे उघडण्यापूर्वीच त्यांच्या दारात उभे होते. रात्री तीन वाजता हे सर्वजण सोलापुरातील सराफ व्यापारी, रिअल इस्टेट, कन्स्ट्रक्शन क्षेत्रातील बड्या व्यवसायांवर कारवाई केली. यावेळी सोलापुरातील त्यांच्या दिमतीला पंचवीस पोलीस कर्मचारी होते. सोलापुरातील आपटे, वेनेगुरकर, कोळी हेरिटेजचे मनोज शाह, किमिया ग्रुप व कन्स्ट्रक्शनचे समीर गांधी, नारायणपेठ आणि ॲडव्होकेट रमेश मराठे यांच्या घरावर, दुकानांवर, गोदामावर आणि आस्थापनांवर तपासणी करण्यात आली. या धाडीत मागील सात आठ वर्षात केलेले व्यवहार, गोपनीय डायऱ्या, हिशोब तपासणी, कागदपत्रे आदी संशयास्पद कागदपत्र ताब्यात घेण्यात आले. या धाडी दरम्यान कोणालाही आत येऊ दिलं नाही. सर्व तपासाचे व्हिडिओ रेकॉर्डिंग झाल्याचं माहिती आहे. बुधवारी सकाळी सहा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत तब्बल सतरा तास चौकशी करण्यात आली. अधिकारी येताना सॉफ्टवेअर इंजिनियर आणि I T क्षेत्रातील टीमचाही समावेश होता. या तपासणीत अनेकांकडून कर चुकवेगिरी आणि सावकारी सारखे प्रकार झाल्याची माहिती आहे. कित्येक कोटी रुपयांची उलाढाल असताना सामान्य उलाढाल हिशोबात दाखवल्याची माहिती आहे. या धाडी दरम्यान कोण कोणतीच तपशील बाहेर लीक होऊ नये म्हणून अधिकाऱ्यांचं जेवण, वाहने, कर्मचाऱ्यांची अदलाबदल अत्यंत गोपनीय ठेवण्यात आली होती. सोलापुरातील अंडरग्राऊंडच्या आर्थिक व्यवहारांवर आय- आयकर विभागाचं बारीक लक्ष आहे. ते कधीही कोणत्या ठिकाणी अचानक धाड टाकण्याची शक्यता आहे. वैष्णवी Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.